नमस्कार. आज आपण काही अशा घरगुती उपायांबद्दल बोलणार आहोत जे अगदी साधे सोपे आहेत, पण आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या शारीरिक त्रासांवर कमालीचे प्रभावी ठरतात. आणि गंमत म्हणजे आपण फक्त उपायच नाही, तर त्यामागे असलेलं विज्ञान पण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आपल्या रोजच्या आयुष्यातनं अनेक छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात. कधी जेवताना घास घशात अडकतो, तर कधी सकाळी उठल्या उठल्या मानच धरते. पायात गोळे येणं, मुंग्या येणं हे तर अगदी नेहमीच. मग अशा वेळी काय करायचं? प्रत्येक वेळी डॉक्टरकडे धाव घेण्याऐवजी काही सोपे उपाय घरीच करता आले तर? आणि हो, हे उपाय तर सगळ्यांनाच, पण विशेषतः आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांसाठी खूपच उपयोगी ठरू शकतात. चला तर मग सुरुवात करूया शरीराच्या वरच्या भागापासून, म्हणजे मान आणि घशाच्या काही सामान्य त्रासांपासून. जेवण करत असताना अचानक एखादा घास घशात अडकतो आणि मग जीव अगदी कासावीस होतो. पाणी पिऊनही काही वेळा तो घास खाली सरकत नाही. अशावेळी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, कारण त्यावर एक अगदी साधा उपाय आहे. हो, खरंच. फक्त इतकंच करायचं आहे, फक्त आपला हात वर उचलायचा आहे आणि डोक्याच्याही वर एकदम सरळ ताणायचा आहे. असं केल्याने होतं काय की घशाचे स्नायू ताणले जातात आणि तो अडकलेला घास आपोआप खाली सरकतो. आहे की नाही एकदम सोपं? आता दुसरी एक नेहमीची अडचण, रात्री मस्त झोप लागते आणि सकाळी उठल्यावर कळतं की मानच अवघडली आहे. याचं एक कारण चुकीची उशी असू शकतं, पण त्यावरचा उपाय मानेत नाहीये, तो आहे दुसरीकडेच. आश्चर्य वाटलं ना की मानेच्या दुखण्यावरचा उपाय चक्क पायांमध्ये आहे. करायचं इतकंच की आपले पाय थोडे वर उचलायचे, पायाची बोटं हलके स्वतःकडे ओढायची आणि मग पाऊल आरामात आधी घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि मग उलट दिशेने गोल फिरवायचं. ही इतकी साधी हालचाल थेट मानेच्या स्नायूंना आराम देते. चला आता शरीराच्या खालच्या भागाकडे वळूया. पायांमध्ये होणाऱ्या काही सामान्य पण तितक्याच त्रासदायक समस्यांवर बोलूया. रात्री शांत झोपेत किंवा अगदीच चालता बोलता अचानक पायात गोळा येतो. स्नायू इतके आखडतात की अक्षरशः जीव जातो. पण यावर एक असा उपाय आहे जो त्वरित आराम देतो. आता जो उपाय आहे ना, तो ऐकून जरा गंमत वाटेल. यात एक साधा नियम आहे, विरुद्ध बाजूचा. म्हणजे बघा, जर डाव्या पायात गोळा आला असेल तर काही नाही, फक्त उजवा हात सरळ वर उचला आणि जर उजव्या पायात गोळा आला असेल तर मग डावा हात वर करायचा. विश्वास बसणार नाही, पण असं केल्यावर काही सेकंदातच ते आखडलेले स्नायू मोकळे होतात. कधीकधी एकाच जागी खूप वेळ बसल्यावर पायाला मुंग्या येतात, पाय पूर्ण बधीर होतो, असं वाटतं की पायातलं रक्तच थांबलंय. यावरही असाच एक सोपा उपाय आहे. इथेही तोच विरुद्ध बाजूचा नियम लागू होतो. जर डाव्या पायाला मुंग्या आल्या असतील तर आपला उजवा हात जोरात गोलगोल फिरवायचा आणि जर उजव्या पायाला मुंग्या आल्या असतील तर डावा हात फिरवायचा. याने काय होतं की रक्ताभिसरण लगेच सुधारतं आणि तो बधीरपणा झटक्यात नाहीसा होतो.
पण हे सगळं असं विरुद्ध हातापायांनी काम कसं करतं? या प्रश्नाचं उत्तर या एका वाक्यात दडलेलं आहे, चालणे म्हणजे दुसरे हृदय. आता आपण या सगळ्या उपायांमागचं विज्ञान समजून घेऊया. हो, जे ऐकलं ते अगदी बरोबर आहे. आपल्या शरीराला एक नाही तर दोन हृदय आहेत असं म्हटलं तरी चालेल. बघूया तरी हे दुसरा हृदय म्हणजे नेमकं आहे तरी काय? आपल्या सगळ्यांना वाटतं की शरीरात रक्त फिरवण्यासाठी एकच पंप असतो, आपलं हृदय. पण खरं तर आपल्या शरीरात अजून एक पंप आहे जो रक्ताभिसरणात हृदयाला मदत करतो. तर हे दुसरं हृदय दुसरं तिसरं काहीही नसून आपल्या पायाच्या पोटऱ्यांचे स्नायू आहेत. हो, हेच स्नायू आपल्या रक्ताभिसरण प्रणालीसाठी एका अतिरिक्त पंपासारखं काम करतात. पण पोटरीचे स्नायू पंपासारखं काम कसं काय करू शकतात? चला, ही प्रक्रिया थोडक्यात समजून घेऊया. आपल्याला हे तर माहीतच आहे की आपलं मुख्य हृदय एक शक्तिशाली पंप आहे. ते रक्तवाहिन्यांमधून रक्त संपूर्ण शरीरात पोहोचवतं, ज्यामुळे रक्त एका जागी साचून राहत नाही. यालाच आपण रक्ताभिसरण असं म्हणतो. पण एक विचार करा, हृदयाने पायांपर्यंत पोचवलेलं रक्त गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध पुन्हा हृदयाकडे परत कसं येत असेल? तर इथेच आपल्या पोटरीचे स्नायू कामाला येतात. जेव्हा आपण चालतो किंवा पाय हलवतो तेव्हा हे स्नायू आकुंचन पावतात आणि रक्तवाहिन्यांवर दाब टाकून रक्त वर हृदयाच्या दिशेने ढकलतात. आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. जेव्हा पायात गोळे किंवा मुंग्या येतात तेव्हा आपण जो विरुद्ध हात वर करतो किंवा फिरवतो त्यामुळे शरीराच्या विरुद्ध बाजूचे स्नायू सक्रिय होतात, ज्यात पोटरीच्या स्नायूंचाही समावेश असतो. म्हणजे आपलं हे दुसरं हृदय पुन्हा कामाला लागतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि आपल्याला त्वरित आराम मिळतो. किती अद्भुत आहे आपलं शरीर, नाही का? अगदी साध्या साध्या हालचालींमध्ये केवढं मोठं विज्ञान दडलेलं आहे. हे तर फक्त एक उदाहरण झालं. विचार करा, आपलं शरीर अजून अशी कोणकोणती रहस्य लपून असेल जी आपल्याला अजून शोधायची आहेत?